नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज वार शनिवार म्हणजे 1 फेब्रुवारी 2025पासून ते 7 फेब्रुवारी 2025पर्यंत आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत या 10 गाया विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. आणि ज्या पशुपालक मित्रांना या सुंदर सुंदर HF क्वालिटीच्या गाया खरेदी करायच्या असतील तर त्या पशुपालक मित्रांनी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि साईबाबा डेअरी फार्मचा मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी पुन्हा एकदा अनवर भाई तुमचे सर्वांचे साईबाबा dairy farm या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, तुम्ही एक सबस्क्राईब करत चला, कारण तुमच्या एक सबस्क्राईब केल्याने आमचं मोटिवेशन वाढतं आहे, आम्ही मोटिवेट होतो आणि तुम्हाला खूप छान छान माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच दिवसापासून पशुपालक मित्रांनो तुम्हाला मी यूट्यूबची माहिती दिली नाही, व्हिडिओ अपलोड केला नाही. तर त्याचे कारण म्हणजे पशुपालक मित्रांनो, मी थोडे बाहेरगावी गेलो होतो, म्हणून तुम्हाला मी व्हिडिओ टाकू शकलो नाही. पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर गाई खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही निश्चिंतपणे साईबाबा डेअरी फार्ममार्फत गायांचा व्यवहार करू शकता, कारण इथे खूप विश्वासाने गायी देण्याचा प्रयत्न केला जातो. कोणत्याही पशुपालक मित्रांची इथे फसवणूक होत नाही, अडवणूक होत नाही, धोका होत नाही, दगेबाजी होत नाही, दगाफटका केला जात नाही. जो व्यवहार केला जातो हा व्यवहार एकदम पारदर्शक असतो, सुरळीत असतो आणि एकदम छान व्यवहार केला जातो. आणि कोणत्याही पशुपालक मित्रांना बळजबरी करून गायी देण्याचा प्रयत्न केला जात नाही. पशुपालक मित्र स्वतःहून गायी खरेदी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्या गायीचा व्यवहार करून देतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे 7च्या 7 दिवशी गायी विक्रीसाठी असतात. तुम्ही इतर वारी पण आले तरी पण तुम्हाला डेअरी फार्ममार्फत आम्ही गायी खरेदी करून देऊ शकतो किंवा तुम्ही आमच्या स्वतःच्या पण गायी खरेदी करू शकता. कदाचित आमच्या गायांचा संपूर्ण व्यवहार झालेला असला आणि गायी विक्रीसाठी उपलब्ध नसली तर तुम्हाला चिंता वाटत असेल तर आपण इतक्या लांब आलो, आता आपण इथं राहणार कुठे, जाणार कुठे, गायी खरेदी करणार कुठे, तर पशुपालक मित्रांनो तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तुम्ही इथे आल्यानंतर आम्ही स्वतःहून तुम्हाला राहण्यासाठी व्यवस्था करतो, तुमची जेवणाची सुविधा करतो आणि सोबत सोबत तुम्हाला आम्ही स्वतःहून गाई खरेदी करण्यासाठी तुम्हाला अनेक प्रकारच्या फार्मवर नेऊन स्वतः गाई खरेदी करून देतो आणि त्या गायांचीसुद्धा आम्ही तुम्हाला सडमुखे, अंगपडी, दुधाची गॅरंटी, फॉरेन बॉडी याची गॅरंटी, तसेच आजारी गाईची गॅरंटी किंवा गाई वेल्यानंतर 7 ते 8 दिवसात तिला काही दगाफटका झाला तर ती गाय रिप्लेसमेंट पण करून देतो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही साईबाबा डेअरी फार्ममार्फत येण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुमच्या एक सबस्क्राईबने आमचं मोटिवेशन वाढतं आहे आणि मोटिवेशन झाल्यानंतर आम्हाला पण हुरूप येतं आहे आणि आम्ही पण तुम्हाला मार्केटची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाया खरेदी विक्रीचा व्यवसाय चालतो, तर तुम्ही स्वतः तिथे येऊन गाई खरेदी करू शकता. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला पशुपालक मित्रांनो किंमत सांगू शकत नाही, कारण यूट्यूबची नवीन पॉलिसी आता 2025पासून लागू करण्यात आलेली आहे, त्याचे नियम लागू करण्यात आलेले आहे. जर आपण पैशांचा विषय मांडला तर चॅनल कधी पण हे बंद होऊ शकतो. तर तुम्हाला किमती जाणून घ्यायच्या असल्या तर तुम्ही स्वतःहून मला कॉल करायचा आहे आणि मी तुम्हाला त्या गायांच्या किमती सांगणार आहे आणि तुम्ही कोणतीही गाई खरेदी करू शकता आणि गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला इथून ट्रान्सपोर्टची पण सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. तर पशुपालक मित्रांनो, आपले यूट्यूबला दुसरे पण चॅनल आहे, त्या चॅनलचे नाव बाजाराची उलाढाल आहे आणि त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. सोबत सोबत फेसबुक पेज आहे, त्याला पण तुम्ही फॉलो करून घ्या आणि इंस्टाग्राम आपला ID आहे साईबाबा dairy farm म्हणून, त्याला पण तुम्ही फॉलो करा. आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या चॅनलची माहिती पोहोचवा, म्हणजे गरजूवंत शेतकरीला आपले व्यवहार कळतील, आपला स्वभाव कळेल, आपली इमानदारी कळेल आणि ते 100% आपल्याकडे येण्याचा प्रयत्न करतील. तर पशुपालक मित्रांनो, बघा तुम्हाला अशा प्रकारे मी सर्व 10 गाया तुम्हाला मी यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही येण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला कदाचित यूट्यूबवर ही गाई आवडली असेल किंवा जास्त गाई तुम्हाला आवडल्या असेल, त्या गायांचा स्क्रीनशॉट काढा आणि माझ्या व्हॉट्सअपला टाका, मग मी तुम्हाला त्या गायांची किंमत सांगेल. तसेच तुम्हाला ऑनलाईन गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही गायांचा स्क्रीनशॉट टाकून किंवा व्हिडिओ कॉल करून तुम्ही गाईची माहिती घेऊ शकता किंवा तुम्हाला मी सेपरेट गाईचा हा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. तर पशुपालक मित्रांनो, ऑनलाईन गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला संपूर्णपणे पेमेंट करावं लागेल किंवा तुम्हाला टोकन टाकून गाई खरेदी करता येईल आणि घरी आल्यानंतर तुम्हाला पेमेंट द्यावे लागेल. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही साईबाबा डेअरी फार्ममार्फत गाई खरेदी करण्यासाठी अनवर भाईकडे या. एकदम सुंदर व्यवहार आहे, छान व्यवहार आहे, पारदर्शक व्यवहार आहे. माझ्या कोणत्याही पशुपालक मित्रांची फसवणूक होणार नाही, त्यांची अडवणूक होणार नाही, ही दक्षता घेतो आणि थांबतो.